संध्याकाळचा चहा आणि त्यासोबत kanda bhaji आणि batata bhaji मिळणार असतील तर काय मजा येईल ना. तोंडाला पाणी सुटलंच असेल तर चला मग बनवूयात kanda bhaji आणि batata bhaji. तर सगळ्यात अगोदर कांदा भजीची कृती पाहूयात. दोन कांदे मी उभे चिरून घेतलेत, त्यांना एका बाउलमध्ये मी मोकळे करून घेतलेत. त्यामध्ये ओवा, लाल तिखट, काश्मीरी लाल मिरची, मीठ आणि हळद घालून व्यवस्थित मिक्स करून घेतले. कांद्याला थोडं पाणी सुटल्यानंतर त्यामध्ये मी तांदळाचं पीठ आणि बेसन घालून थोडा खाण्याचा सोडा घालून मी थोडं थोडं पाणी घालून घट्टसर मळून घेतलं आहे. जास्त पातळ करायचं नाही आहे. तेल गरम झालं असेल तर त्याच्यामध्ये दोन ते तीन चमचे कडक तेल आपल्याला मिक्स करायचे, त्यामुळे मस्त खुसखुशीतपणा येतो कांदा भजींना. तर बटाटा भजीसाठी मी बटाट्याचे असे काप करून घेतलेत, पातळ काप करायचे. एका बाउलमध्ये अर्धा कप बेसन घ्यायचं आहे, त्यामध्ये दोन ते तीन चमचे तांदळाचं पीठ घालायचं आहे. चवीपुरतं मीठ, हळद, खाण्याचा सोडा घालून आपल्याला त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून घट्टसर बॅटर जे आहे ते रेडी करायचं आहे. पाणी एकदम घालू नका, कारण त्यामुळे बेसनच्या गुठळ्या होतील आणि खाताना ते व्यवस्थित लागणार नाही. तर घट्टसर असं बॅटर आपण रेडी करायचं आहे. तर आपलं बटाटा भजीचं बॅटर रेडी आहे. अशा प्रकारे आपलं batata bhaji आणि कांदा भजीचं बॅटर जे आहे ते रेडी आहे. तर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवा. तेल कडकडीत तापल्यानंतर फ्लेम जे आहे ते मीडियम करा आणि त्याच्यामध्ये कांदा भजी जे आहेत ते हळूहळू सोडा. पाच ते दहा मिनटं कांदा भजी तुम्हाला मीडियम फ्लेमवरती तळून घ्यायचे आहेत. फ्लेम जर जास्त ठेवाल तर कांदा भजी जळून जातील आणि स्लो ठेवाल तर भजी crispy होणार नाही. तर मीडियम फ्लेमवर आपल्याला तळायचे आहेत. तर अशा प्रकारे कांदा भजी रेडी आहेत. मी एका प्लेटमध्ये त्यांना काढून घेते. तर अशाच प्रकारे आपण batata bhaji देखील तळून घेऊयात. मीडियम फ्लेमवरतीच तुम्ही तळून घ्या. तर अशा प्रकारे रेडी आहेत आपले कांदा आणि batata bhaji. खूप छान झाले होते, मीठ वगैरे सगळंच व्यवस्थित प्रमाणात होतं. तर तुम्हीही ट्राय करा आणि मला नक्की कळवा की तुमची कांदा भजी आणि batata bhaji कशी झाली होती.